काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
लेखक संघ आणि आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं पहिलं राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संमेलन राजूरच्या ॲडव्होकेट देशमुख महाविद्यालयात पार पडलं. राजूरसारख्या आदिवासी बहुल बाजारपेठेच्या गावात साहित्य संमेलन होण्याची ही पहिलीच वेळ होती. ॲडव्होकेट MN Deshmukh महाविद्यालयात झालेल्या एकदिवसीय साहित्य संमेलनामध्ये परिसरातून मोठ्या संख्येनं साहित्यप्रेमींची उपस्थिती होती. यावेळी ग्रंथदिंडीही काढली गेली. यामध्ये युवक युवती आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसला. महाराष्ट्राची प्रगतिशील परंपरा तिचं दर्शन होईल अशी रचना केली गेली. अनेक आदिवासी बांधव पारंपरिक आदिवासी वेशभूषेमध्ये साहित्य संमेलनात सहभागी झाले. या संमेलनाचे अध्यक्ष राकेश वानखेडे होते, तर उद्घाटन भोराबाई गांगड आणि साहित्यिक संजय दाभाडे यांनी केलं. स्वागताध्यक्ष आयुक्त वसंत पिचड होते. मराठी साहित्यातील प्रचलित प्रवाहांपैकी लिटल मॅगझिनची चळवळ किंवा ग्रामीण साहित्य चळवळ अथवा देशीवादी ब्राह्मणी स्त्रीवादी साहित्य हे सारे प्रवाह आदिवासी साहित्यासाठी आदर्श असू शकत नाही. तसेच आदिवासी साहित्य संकल्पना, व्याप्ती, स्वरूप, व्याख्या, आदिवासी साहित्यासमोरील आव्हानं यासंबंधी राकेश वानखेडे यांनी मार्गदर्शन केलं.
राजूर प्रांतातल्या सर्व प्रगतिशील लेखकांनी, कवींनी, छायाचित्रकारांनी, पत्रकारांनी मिळून हा समारोह या ठिकाणी घडवून आणला. राजूरमध्ये पहिल्यांदाच साहित्य संमेलन होतंय, त्याचा मान त्यांनी मला दिला, याचा आनंद मी पहिल्यांदा व्यक्त करतो. दुसरी गोष्ट म्हणजे राजूरमध्ये असो किंवा अकोल्यामध्ये असो, जी साहित्याची परंपरा आहे त्या परंपरेची ही मशाल आहे, ज्याच्यामध्ये रावसाहेब कसबे असतील, दया पवार असतील, राघोजी भांगरे सारखे क्रांतिकारक असतील, अन्य लोक जे आज नवीन तानाजी सावळे सारखे नवोदित कवी असतील, अशा सगळ्या लोकांनी ही मशाल पुढे न्यायची आणि आपली फुले शाहू आंबेडकरी विचारधारा, त्याचबरोबर समतेचा लढा, जातीयांताचा लढा हा तीव्र करण्यासाठी खेड्यापाड्यांमध्ये ही मशाल गेली पाहिजे आणि ज्ञानदानाचं काम, उजेड पेरणीचं काम ही मशाल करेल. आणि लेखकांविषयी मुन्शी प्रेमचंद यांनी पहिल्या संमेलनात असं सांगितलं होतं लखनौमध्ये प्रगतिशील लेखक संघाचं की लेखक कोण असतो, की तो असतो जो लोकांच्या पुढे पुढे चालतो. लोकांच्या पुढे पुढे चालणारी मशाल म्हणजे लेखक असतो. मग ते लोक कोण असतात? जे आंदोलन करतात, मोर्चे करतात, आपले प्रश्न घेऊन लढतात, संघर्ष करतात. त्या संघर्षांच्या सोबत लेखकाने असलं पाहिजे. लेखक ही जनचळवळ असते, जन आंदोलनाचा भाग म्हणजे साहित्य असतं. याची सुरुवात इतक्या वर्षानंतर आज या ठिकाणी होते राजूरमध्ये, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे, लोकांचा जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे, लोकांची जी सकारात्मकता आहे ती अत्यंत कौतुकास्पद अशी आहे आणि आम्हाला सगळ्यांना आयोजकांना आनंद देणारी ही बाब आहे.
आदिवासी साहित्य संमेलन राजूर या ठिकाणी पहिल्यांदा जे आयोजित करण्यात आलेलं आहे, त्या साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणून मला जो मान दिला आयोजकांनी, त्याबद्दल मी आयोजकांचा प्रथमतः आभार मानतो. प्रथमतःच हे साहित्य संमेलन या आदिवासी साहित्यिकांसाठी खुलं करून दिलं. त्यामध्ये आदिवासींच्या ज्या वेदना असतील त्या कवितेच्या स्वरूपात आदिवासी साहित्यिकांनी मांडलेल्याच होत्या, फक्त त्या लिखित स्वरूपात नव्हत्या. आता त्या लिखित स्वरूपात आमच्या साहित्यिकांनी मांडण्यास सुरुवात केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आदिवासीचं जे दुःख आहे ते आता जगाला ह्या कवितेच्या साहित्याच्या माध्यमातून निश्चितपणे कळेल. आणि जगाला कळल्यानंतर जे आदिवासींचे जे प्रश्न आहेत ते इतरांपर्यंत पोचण्यास निश्चितच मदत होईल आणि त्यामधून आदिवासीचे जी हलाखीची जीवन परिस्थिती आहे, शिक्षण आहे, सामाजिक स्तर आहे, तो उंचवण्यास निश्चितपणे मदत होईल असा मला या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून विश्वास वाटतो. आणि हे साहित्य संमेलन यावर्षी पार पडलं तसंच पुढील वर्षी पार पडेल आणि या साहित्य संमेलनात ज्या काही आता सुधारणा करायच्या असतील त्या पुढील वर्षी निश्चितच होतील. आणि आज जे साहित्य संमेलनामध्ये जो प्रतिसाद मिळाला, या पुढील वर्षी यापेक्षा उत्स्फूर्त प्रतिसाद या साहित्य संमेलनाला मिळेल.
जी समाज सुधारणावादी चळवळीचा जो प्रगतशील लेखक संघाचा जो महत्त्वाचा अजेंडा आहे, जो हेतू आहे आणि आज या ठिकाणी आपल्या आदिवासी समाज बांधवांना जे आम्ही साहित्य परिवर्तनाची जी नांदी ठरली गेलेली आहे तर तिचं हा प्रथमतः प्रयोग या ठिकाणी केलेला आहे आणि हाच पायंडा आता पायंडा पाडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीचं पुढेही देखील पुढच्या वर्षी देखील अजूनही उत्स्फूर्ताने हे साहित्य संमेलन घडत आणि असंच सर्व आदिवासी समाज बांधवांच्या वतीने आम्हाला प्रतिसाद भेटो. आमच्याकडनं जर काही चुका होत असतील तर त्या त्यांनी सांगाव्यात आणि असे ही आपली पदयात्रा चालू होते.
दुसऱ्या सत्रात आदिवासी साहित्य आणि साहित्याची लक्षणं या विषयावर महत्त्वाचा परिसंवाद झाला. पुणे विद्यापीठाचे डॉक्टर तुकाराम रोंगटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या महत्त्वपूर्ण परिसंवादात प्राध्यापक डॉक्टर बापू चंदनशिवे, साहित्यिक संजय दोबाडे तसेच राजू ठोकळ, सतीश लेंभे, आदिवासी साहित्याचे अभ्यासक रवी बुधर यांनी महत्त्वपूर्ण विषयांची मांडणी केली. जवळपास 50पेक्षा अधिक कवींचा सहभाग असणारं काव्यसंमेलन हे या कार्यक्रमातील महत्त्वाचं आकर्षण ठरलं. काव्यस्पर्धेत विजयी ठरलेल्या कवीला काव्य महाकरंडक अध्यक्षांच्या हस्ते बहाल केला गेला. आदिवासी समाजात सामाजिक, सांस्कृतिक आणि सृजनशील काम करणाऱ्या बांधवांना आदिवासी समाज भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलं, ज्यामध्ये सिनेट सदस्य प्राध्यापक नितीन तळपाडे, विशाल पोटिंदे, सखाराम गांगड, कविराज बोटे, जगन्नाथ सावळे, जयेश पाटेकर, जालिंदर आडे, जयंत पटेकर यांचा समावेश होता. सूत्रसंचालन दशरथ भोये यांनी केलं, तर प्रास्ताविक आयोजकांच्या वतीनं कवी तानाजी सावळे यांनी केलं. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.